आनंद देवदत्त मंडळी, ऐकूया एक सर्वांच्या आवडीची चाल असणारं पद. चाल सगळ्यांच्या ओळखीची आहे, आवडीची आहे. चाल आहे केशवा माधवा ही चाल आहे. या चालीवरचं एक पद ऐकूया गुरुदेवांचं, दत्तप्रभूंचं एक पद ऐकूया. हा गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. अज्ञान अहंकार अंगी गुण, काढा माया डोहातून. अज्ञान अहंकार अंगी गुण, काढा माया डोहातून. सावरोनिया माझ्या जीवा, दत्त प्रभूला भेटवा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. संसार कोशात अडकला भुंगा, मदमत्सर घाली ती पिंगा. संसार कोशात अडकला भुंगा, मदमत्सर घाली ती पिंगा. गुदमरे प्राण जाईल निघोनी, गुदमरे प्राण जाईल निघोनी, लवकरी धावा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. आदर भक्ती कैसी करू, मन माझे हे फुलपाखरू.
आदर भक्ती कैसी करू, मन माझे हे फुलपाखरू, स्थिर राहीना मग्न होईना, नाही त्याला विसावा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. <clears throat> पुसे तुम्हा रेखा दासी, काय सांगू मी ये मापासी. पुसे तुम्हा रेखा दासी, काय सांगू मी ये मापासी. प्राण होई कासावीस, प्राण होई कासावीस, गुरु मंत्र आठवा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मार्ग मोक्षाचा दावा. आनंद देवदत्त मंडळी, आता थोडक्यात विश्लेषण करते. विश्लेषण या पदावर भरपूर होईल, 2 तास बोलता येईल, परंतु व्हिडिओ मोठा होईल आणि व्हिडिओ मोठा झाल्यानंतर यूट्यूबवर पोहोचत नाही. तर ऐकूया या पदाचा भावार्थ, विश्लेषण थोडक्यात करते. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा. गुरु करून कशासाठी घ्यायचा आहे? फक्त कोणी कोणी काय म्हणते, मी गुरु केला झालं बा, मला मोक्षप्राप्ती आहे, माझी येरझार चुकणार आहे. कोणी कोणी अज्ञानीपणामुळे म्हणतात की नाही, फक्त कान फुकून घ्यायचे असतात. माणसाच्या जन्मामध्ये येऊन गुरुच फक्त करायचा असतो, नामस्मरण नाही केलं तरी चालेल. पण हे एकदम चुकीचं आहे. गुरु लवकरात लवकर करून आयुष्याच्या सुरुवातीलाच 20व्या वर्षानंतर केला तरी चालेल किंवा 10-5 वर्षानंतर केला तरी चालेल. 5 वर्षापासून गुरु करता येते, कारण 5 वर्षाच्या नंतर गुरुचं नाम पाठही होऊ शकते आणि जपही करू शकतो तो जीव, तो साधक. म्हणून गुरु लवकरात लवकर केला पाहिजे आणि आयुष्यभर नामाच्या लाखोळ्या केल्या पाहिजे, असंख्य नाम जपलं पाहिजे. म्हणून गुरु करायचा आणि आपल्या गुरुदेवांना ज्ञान विचारायचं, गुरुदेवांना भक्तीचा मार्ग विचारायचा आहे आणि गुरुदेवांना मोक्षाचा मार्ग विचारायचा आहे. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मोक्षाच्या वाटेने जायचं आहे, मला तो मार्ग दावा आणि ती वाट कशामुळे सापडेल काय हे सर्व उलगडा आपल्या गुरुदेवांकडून शिष्यानं करून घ्यायचा आहे. आणि शिष्य असाय पुढे म्हणतो पहिल्या अंतऱ्यामध्ये, अज्ञान अहंकार अंगी गुण काढा माया डोहातून. हे अज्ञानपणाचा अंगी गुण आहे, अहंकारही आहे, अनेक गुण आहेत. षडरिपू पूर्णपणे षडरिपूंनी मी गुरफटून गेलो आहे आणि माया नावाचा डोह आहे, त्या डोहामध्ये बुचकळ्या खात आहे, नाकातोंडात पाणी जात आहे, म्हणून मी भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आणि युक्ती मला गुरुदेवा तुम्हीच दावा, म्हणून असा साधक शिष्य आपल्या गुरुदेवांना या पदातून विनंती करतो. सावरोनी माझ्या जीवा दत्तप्रभूला भेटवा. गुरुच देवाला भेटवतात आणि गुरुच देवही मानले तरी हरकत नाही. गुरुमध्येच देव असतो, गुरुमध्येच सद्गुरू असतो आणि सद्गुरूमध्येच दत्तप्रभू, आनंदप्रभू, कोणताही देव असतो. म्हणून आपल्या गुरुदेवांमध्ये देव मनोभावे पाहिला तरी तुम्हाला देव दिसेल. आणि असा शिष्य पुढे म्हणतो, सावरोनी माझ्या जीवा, माझ्या जीवाला सावरा, माझा जीव भटकला आहे, माझा जीव इकडे तिकडे भटकत आहे, स्थिर राहत नाही, त्याला सावरा आणि समजून सांगा, ज्ञान द्या, जेणेकरून की मी दत्तप्रभूच्या चरणापर्यंत पोहोचलो पाहिजे, जेणेकरून आनंद दत्तप्रभूच्या मध्ये मी लीन झालो पाहिजे, विलीन झालो पाहिजे, असं मला काहीतरी सुचवा, असा शिष्य आपल्या गुरुदेवाला विनंती करत आहे. आणि दुसऱ्या अंतऱ्यामध्ये तोच शिष्य गुरुदेवांना म्हणत आहे की संसार कोशात अडकला भुंगा, मदमत्सर घाली ती पिंगा. संसार नावाचा आहे, कोश म्हणजे कोशला, जसा कोशल्यामध्ये किडा अडकतो आणि स्वतःच ते कोशला विणतो आणि कोशला बंद करून त्या कोशल्यामध्येच मृत्यू पावतो, तसाच माझा संसार म्हणा की घर म्हणा, घर नावाचा कोशला आहे, संसार नावाचा प्रपंच नावाचा कोसला आहे, त्या कोसल्यामध्ये मी गुंग झालो. कमाईच्या नादात, कर्माच्या नादात, प्रपंचाच्या नादात, स्त्री पुत्राच्या नादामध्ये, सोयऱ्या धैर्याच्या नादामध्ये, मोठेपणाच्या नादामध्ये मी गुंग झालो आहे आणि मी मला स्वतःला बंद करून मी त्याच्यातच मरायची वेळ आली. देवा मला बाहेर काढा, माझी गत त्या कोसला किड्यासारखी, कोसल्यामधल्या किड्यासारखी होऊ देऊ नका आणि प्रपंच नावाच्या कोसल्यामध्ये मी अडकून गेलो आहे. मद मत्सर हे बाकीचे जे षडरिपू आहेत भोवताल पिंगा घालत आहेत, म्हणून मला काही सुचू देत नाही आहेत. गुदमरे प्राण जाईल निघून, या प्रपंच नावाच्या कोसल्यामध्येच माझा प्राण निघून जाईल, म्हणून मला लवकर मार्गदर्शन करा आणि लवकर मला सद्बुद्धी द्या गुरुनाम घेण्याची आणि तुमच्या चरणी येण्याची, असा सत्शिष्य आपल्या गुरुदेवांना विनंती करतो. आणि तिसऱ्या चरणामध्ये असाही म्हणतो, आदर भक्ती कैशी करू. भक्तीचे अनेक प्रकार आहेत, नवविधा भक्ती आहे, मेन प्रकार, मुख्य प्रकार 9 प्रकारची भक्ती आहे आणि उपप्रकार भरपूर आहेत आणि त्याच्यापैकी आदरपूर्वक भक्ती मनपूर्वक भक्ती, मन स्थिर करून मी भक्ती कशी करू याची मला युक्ती सांगा. आदर भक्ती कैसी करू, मन माझे हे फुलपाखरू. माझं मन फुलपाखराप्रमाणे आहे. आताच या फुलावर तर त्याच असं आताच घडीतच त्या फुलावर, म्हणजे प्रत्येक फुलाचा स्वाद घेत फिरत आहे. माझं मन स्थिर राहत नाही, नामामध्ये स्थिर राहत नाही, माळ जप माळ करताना स्थिर राहत नाही. म्हणून अशी <clears throat> शिष्य आपल्या गुरुदेवांना विचारत आहे, मन आदर भक्ती कैसी करू, मन माझे हे फुलपाखरू, स्थिर राहीना मग्न होईना, भक्तीमध्ये मग्न होईना, स्थिर राहीना. किती प्रयत्न करतो पण ते मन मात्र स्थिर राहत नाही भगवंताच्या चरणी. तर याला मी कशी काय युक्ती करू? मन माझे हे फुलपाखरू, स्थिर राहीना मग्न होईना, नाही त्याला विसावा. माझ्या मनाला मला पूर्णपणे विसावा द्यायचा आहे, त्याला स्थिर करायचं आहे, त्याला शांत करायचं आहे आणि त्याला भगवंताच्या चरणी बंधित करायचं आहे, बांधायचं आहे. म्हणून मला ही युक्ती तुमच्याशिवाय कोणीही सांगू शकणार नाही, असं शिष्य आपल्या गुरुदेवांना विचारत आहे, विनंती करत आहे. आणि चौथ्या चरणात म्हणजे शेवटच्या चरणामध्ये रेखादासी काय म्हणते, पुशे तुम्हा रेखादासी काय सांगू मी यमापाशी. आणि रेखादासी आपल्या गुरुदेवांना विचारत आहे की मला मार्ग मोक्षाचा दावा, मला मोक्षाला जायचंय, मला मुक्ती मिळवायची, म्हणजेच येण्या जाण्याची ही कटकट मिटवायची आहे. आणि काय सांगू मी यमापाशी, माझा जेव्हा देह जेव्हा जीव सोडेल म्हणजे देहातून प्राण निघून जाईल तेव्हा मला यम विचारपूस करणार. चित्रगुप्त आणि 13 मुख्य यम 13 आहेत, त्या 13 यम माझ्या जीवाला घेरा घालतील आणि मला विचारतील की तू किती नामस्मरण केलं, तुझे गुरुदेव कोण होते, तू कोण्या भगवंताची भक्ती केलीस आणि तुझा कर्म कसे होते, हे बाकी सगळं सगळं मला विचारतील. तेव्हा मी काय उत्तर देऊ? मला काही समजतच नाही, मी अज्ञानीच आहे, मी भक्ती करत नाही, नामस्मरण करत नाही, मी तुझ्या देवाच्या चरणाशी, दत्तप्रभूच्या चरणाशी जुळलो नाही, बांधलो नाही, तर मग माझी यरझार कशी चुकणार आणि यमाला उत्तर द्यायला माझ्याकडे काय राहणार? मला याचं मार्गदर्शन सगळं करा. म्हणून असं प्राण होई कासावीस, माझा प्राण कासावीस होत आहे. आणि शेवटच्या क्षणाला जेव्हा प्राण कासावीस होतो तेव्हा मात्र गुरुचं नाम आठवलं पाहिजे. प्रपंचाचं काही जर आठवलं तर असं म्हणतात की त्याच जन्माला जाते. म्हणून आपल्या गुरुदेवांचं एक नाम आठवलं पाहिजे, गुरुनं जे दिलेला तो मंत्र आठवला पाहिजे. पुसे तुम्हा रेखादासी काय सांगू यमापासी, प्राण होई कासावीस गुरुमंत्र आठवा. गुरुदेवा गुरुदेवा मला मार्ग मोक्षाचा दावा. अशा प्रकारे आपण गुरु करून मोकळं झालो नाही पाहिजे, गुरुच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, संतांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे. आपल्या गुरुदेवाला भक्तीबद्दल ज्ञान विचारलं पाहिजे आणि मोक्षपदी जाण्याचा मार्ग विचारला पाहिजे. सतत नामचिंतनात राहिलं पाहिजे. अशा प्रकारे मायबाप हो, थोडक्यात या पदाचं विश्लेषण केलं. चूक भूल क्षमा, काय अर्थ चुकला असेल, यमक चुकला असेल, मला माफ करा. मी आपली बहीण समजून मला माफ करा, मोठ्या अंतकरणाने माफ करा. सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.